वाझर तालुका खानापूर येथे दुचाकीत शिरलेल्या नागानं चार ते पाच किलोमीटर प्रवास केला. काही वेळानं दुचाकीमध्ये नाग दिसल्यानंतर मात्र या दुचाकीस्वाराची घाबरगुंडी उडाली. त्यानं प्रसंगावधान राखत दुचाकी थांबवल्यानं दोघांचा जीव थोडक्यात बचावला. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. त्याचं झालं असं की पलूस येथील रंगकाम करणारे अमित कांबळे आणि रवींद्र कांबळे हे रंगकामाचं साहित्य घेऊन चिखलगोठण या गावी जात होते. आंधळी गावचे पुढे गेल्यानंतर त्यांना रस्त्याच्या मधोमध एक नाग बेडकाच्या पाठीमागे लागल्याचं दिसलं. नागाला पाहून त्यांनी आपली दुचाकी गाडी उभी करून नाग दूर जाण्याची ते वाट पाहू लागले. परंतु नाग त्यांच्या गाडीकडे जात असल्याचं त्यांना दिसलं. त्यामुळं नाग गाडीपासून लांब जाण्याची त्यांनी बराच वेळ वाट पाहिली. बऱ्याच वेळानंतर नाग निघून गेल्याचे समजून त्यांनी पुन्हा प्रवास सुरू केला. पण चार पाच किलोमीटर पुढे जाताच नागराज त्यांच्या गाडीच्या आरशावरच फणा काढून उभे राहिले. हे पाहताच गाडीवरील दोघांची पाचावर धारण बसली. पण तरीही प्रसंगावधान राखून त्यांनी चालत्या गाडीवरून खाली उड्या घेतल्या आणि आपला जीव वाचवला. गाडीत शिरून बसलेला नाग बाहेर पळवून लावण्यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केले. तोपर्यंत येण्या जाणाऱ्यांची गर्दी वाढू लागली. त्यांनीही प्रयत्न केले, परंतु नाग हटण्यास तयार नव्हते. शेवटी सर्पमित्रांना बोलवण्यात आलं आणि नागाला गाडीतून बाहेर काढण्यात यश मिळालं आणि गाडीधारकांनी सुटकेचा निश्वास सोडला.